म्हणजे कॉलेजमधल्या मुली प्रकर्षाने ह्या अशा कॉटन साड्या घ्यायला येतात आणि त्याच्यावर त्याची बॉर्डर पण वेगळी आहे बघा.
कॉटन साड्या घ्यायला तर. याची बॉर्डर खूप छान आहे याची बॉर्डर काकी.
असतं ना हे असं, याला टोप पल्लू म्हणतात.
हा.
मला मी इंदुरी दाखवली ना, त्याच्यात हा भरलेला पदर आणि हा साधा पदर. गर्भ रेशमी आहे. गर्भ रेशमी म्हणजे एक धागा सिल्क, एक
गर्भ रेशमी मध्ये खूप छान बॉर्डर आहे आणि बुट्ट्या तर अप्रतिम आहेत.
बॉर्डर. ह्या बॉर्डरवर डिपेंड आहे. ही बॉर्डर छोटी असेल तर 1200, मोठी पैठणीची बॉर्डर आली तर वेगळं येत.
हा. नमस्कार मंडळी, मी तुमची Mumbai Chi Chedva. मी आहे दादर वेस्ट मध्ये. आज मी खास आहे ना महाराष्ट्रीयन पारंपरिक साड्या आहेत ना यांचा व्हिडिओ करते. पण हा व्हिडिओ करण्यापूर्वी मी आहे कुठे, दादर वेस्ट मध्ये असलेलं दादर टीटी सर्कल याच्या अगदी अपोजिट साइडला हे शॉप आहे, ज्या शॉपला आता 100 वर्ष पूर्ण होणार आहे आणि हे आपल्या दादर वेस्ट मधला जुनं शॉप आहे. अजून एक लँडमार्क सांगायचा झाला तर तिकडे तुम्ही पाहणार तर सफारी आहे आणि त्याच्या बाजूला प्रदीप स्टोर आहे. त्याच्या अगदी अपोजिट साइडला असलेलं हे शॉप आहे. ह्या शॉप मध्ये आपण खास व्हिडिओ करतोय. ह्या
नाव घी गिरगाव पंच डेपो, 354, केळकर रोड, दादर पश्चिम, मुंबई 28. वेळ सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. सोमवारी हे शॉप बंद राहील. त्याचबरोबर इथे आपण पाहणार आहोत महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल सर्व साड्या एकाच ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. आणि ह्या शॉपमध्ये तुम्ही जर खरेदीला येत आहे तर ह्यांची जी किंमत स्टार्ट होते ती अगदी 750 रुपयापासून. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
शॉप मध्ये आपल्याला इरकल मध्ये पुना कॉटन स्पेशली जे चेक्स मध्ये असतात, अजून चंदेरी, प्युअर चंदेरी जी असते ती काय आहे हे आपण शॉप मध्ये बघूया. आणि ह्याही पुना कॉटनचे आहे, याच्या बॉर्डरही तुम्ही बघू शकता आणि बरंच कलेक्शन आहे ते आता आपण बघूया. आपल्याबरोबर शॉपच्या ज्या काकी आहेत त्या आहे. काकी नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
काकी, आपलं हे शॉप जे आहे ना जुनं इकडचं आणि इकडे सगळ्यांनाच माहितीये महाराष्ट्रात पारंपरिक जर साड्या घ्यायच्या आहेत तर ह्या शॉपला भेट द्यायची.
पारंपरिक.
तर मला आता तुमच्याकडे ज्या क्वालिटीच्या आहेत ते सर्व सांगा, किमती पण सांगा त्याप्रमाणे.
चालेल. नमस्कार, मी अर्चना कुलकर्णी, गिरगाव पंचे डेपोतर्फे आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. आपल्या दुकानाला आता 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. गिरगाव पंचे डेपोतर्फे मोस्टली सगळ्या महाराष्ट्रीयन ट्रॅडिशनल काठपदराच्या साड्या तुम्हाला इथे मिळतील. ह्या सगळ्या साड्या मोस्टली कॉटन बेस आहेत, नाहीतर सिल्क, प्युअर सिल्क बेस आहेत. ह्या इरकल आहे आपल्याकडे, मग चंदेरी आहे, पुना कॉटन. पुना कॉटन मध्ये आपल्याकडे चेक्स आहे, त्याचबरोबर आपल्याकडे प्लेन पण पुना कॉटन आहे.
ही अशी प्लेन पुना कॉटन आहे
ही पण आहे आपल्याकडे. अतिशय सुंदर असं हे कॉटन असतं आणि आता उन्हाळ्यात अत्यंत उपयोगी अशा या साड्या आहेत. त्याच्यातनं
आणि लग्न कार्यात पण नेसायला बेस्ट साड्या आहेत या.
हा, ह्या साड्या घ्यायला आजकाल सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे कॉलेजमधल्या मुली प्रकर्षाने ह्या अशा कॉटन साड्या घ्यायला येतात आणि त्याच्यावर ते बरंच काही मिसमॅच आणि काय काय करून त्या साड्यांना अजून सुंदर बनवतात.
कॉटन साड्या घ्यायला तर ब्लाऊज मिसमॅच बनवतात.
मुळातच सुंदर असलेली साडी त्यामुळे आणि छान दिसते त्यामुळे.
हो काकी, आता ह्याची आम्हाला किंमत सांगा या साडीची.
ह्या या साडीची किंमत 750 आहे.
750 रुपये.
750 रुपये आहे.
काय छान दिसेल याच्यावर जर.
हा कॉटन आहे हे, प्युअर कॉटन असल्यामुळे 750 आहे याची किंमत.
हा,
सगळ्या साड्या आपल्याकडे 750 पासून ऑनवर्ड्स अशा सगळ्या साड्या आहेत.
ऑन होत. अच्छा.
आणि हे बघा, चेक्स मध्ये मी म्हटलं ना तुम्हाला, खूप सुंदर असं ही बारीक चेक्स आहे.
ही बारीक चेक्स मध्ये ना? आणि
त्याच्यात ह्या बारीक चेक्स मध्ये आपल्याकडे कलर तुम्हाला पाहिजे तेवढे असे मिळणार वेगवेगळे.
हा, कलर्स बरेच आहे काकी.
कलर्स बरेच आहेत, त्याच्यात काहीच प्रश्न येणार नाही.
हा,
बघा, त्याच चेक्स मध्ये थोडीशे मोठे चेक्स आणि ह्याची बॉर्डर पण वेगळी आहे बघा.
मोठ्या चेक्स. आणि याची बॉर्डर खूप छान आहे याची बॉर्डर काकी. आणि कसं आहे, अपोजिट आहे ना, त्याच्यामुळे छान वाटतंय.
हो, ही छान दिसणार.
याची किंमत काय काकी?
ह्याची 1100 किंमत आहे.
1100.
हो,
अच्छा काकी, ही बघू चेक्स मध्ये ब्लॅक आणि व्हाईट मध्ये.
हे बघा, ही ब्लॅक अँड व्हाईट.
वाव, काय मस्त वाटते ही. 1100 रुपये किंमत आहे, मस्त. आणि प्लेन मध्ये काकींनी जी दाखवलेली त्याची 700 आणि ही जी आहे छोट्या चेक्स मध्ये ह्याची किंमत 750.
750.
आणि याची बॉर्डर आहे ना दोन्ही साईडला आहे छोटी मध्ये, मस्त वाटते,
दोन्ही दोन्ही छान. घातल्यानंतर अतिशय सुंदर दिसतात या साड्या.
सुंदर दिसते.
तसंच 750 पासून आपल्याकडे रेंज आहे.
750 पासून आहे तर रेंज आहे
जितकं तुम्ही फाईन क्वालिटीकडे जाल तशी रेंज वाढत जाते.
तशी आहे. अच्छा,
अदरवाईज अत्यंत सुंदर अशा या कॉटन साड्या आपल्याकडे सगळ्या काठपदराच्या अगदी पैठणीपर्यंत सगळं आपल्याकडे मिळतं.
सगळं मिळून. आता आपण ह्या बघूया इरकल मध्ये ना.
मी तुम्हाला इरकल दाखवते आता.
हा, इरकल मध्ये पण धूपचा कलर आहे.
खूप छान कलर आहे, पण आपल्याकडे कलर आहे छान. हा एक अगदी मला हा कलर ग्रीन, हा कलर बऱ्याच वेळेला आम्हाला परत परत मागवावा लागतो खूप खूप.
अच्छा, म्हणजे परत परत मागणी आहे या कलर साठी.
हा, कारण हा खूप कलर जातो ग्रीन कलर.
मस्त वाटतंय, बॉर्डर मुळे अजून छान दिसतंय, रेड बॉर्डर.
हा, छान आहे.
का की आपण एक ओपन करून पाहूया.
मी दाखवते तुम्हाला ओपन करून. इरकलला सिक
वा, मस्त
हा असा टोप पल्लू येतो.
मस्त.
हे जे असतं ना, हे असं याला टोप पल्लू म्हणतात बघा.
हा, ओरिजिनल जी इरकल बोलतात ती तुम्हाला इथे नक्कीच व्हिडिओ मध्ये पाहायला मिळाली.
हा,
याला बोलतात इरकलची ओरिजिनल साडी. मस्त, हो, खूप छान दिसते.
टोप पल्लू आहे प्रॉपर.
आणि हा रेड आणि मरून शेड मध्ये पदर आहे, त्याच्यामुळे अजूनही छान दिसते, मस्त वाटतंय.
हेच कॉम्बिनेशन आमच्याकडे खूप परत परत रिपीट करायला लागतं मला.
रिपीट करावं लागतं. आणि याच्यात आपण पाहतोय कलर्स ही बघा किती सुंदर आहे, खरंच खूप सुंदर कलर्स आहे त्याच्यामध्ये.
कलर्स तुम्हाला बरेच मिळतील ह्याच्यात.
इथे
कलर्स मध्ये आपल्याकडे बरीच व्हरायटी आहे, बरेच कलर्स असतात.
कलर्स
कलर मध्ये काही आपल्याला तोटा नसतो इकडे.
प्रश्नच नाही.
आपल्याकडे इंदुरी साड्या आहेत.
ओ, इंदुरी पण आहे.
हा, हे बघा.
वा, एकदम लाईट वेट आहे.
इंदुरी अतिशय लाईट वेट आहे ही साडी.
हा,
हा भरलेला पदर आहे.
वा, काय वाटते का की साडी छोटी बॉर्डर नाही मोठी border.
बघ, अतिशय एकदम हलकी साडी आहे, एकदम हलकी साडी असते ही.
एकदम हलकी, एकदम हलकी. वाव, मस्त. म्हणजे कोणीही नेसू शकतं अशी साडी आहे.
कोणी कोणी. आणि ही हिचा पदर पण बघा इतका सुंदर आहे, म्हणजे ही तुम्ही लग्न समारंभात, कार्यात पण वगैरे सगळे घालू शकता.
पदर पण सुंदर आहे. कार्यात पण सगळेच. आणि मला ह्याचं वैशिष्ट्य काय आवडलं माहितीये का, की इथे जी बॉर्डर आहे ना, एका साईडला लहान आहे आणि इथे आपण पाहिजे तर मोठी आहे.
ही मोठी आहे, ही खोचायच्या साईडची लहान असते.
हा, मस्त वाटते खोचायच्या साईडची. मस्त, म्हणजे कोणाला असं इथे कमरेला वगैरे आपण चावता बोलता ते पण नाही होणार.
अगदी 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 बरोबर. म्हणजे ही तुमची अशी येणार.
खरंच.
ह्याच्यात ना हा भरलेला पदर आहे, तसं साधा पदर पण येतो.
हा. अच्छा,
साधा पदरचा
साधा पदरची पण आम्हाला दाखवा.
साधा पदर पण आहे.
खरंच खूप छान आहे.
त्याची
2500 आहे याची किंमत, पण तुम्ही पहा एकदम लाईट वेट साडी आहे, अतिशय लाईट वेट.
अतिशय लाईट वेट आहे. मला मी इंदुरी दाखवली ना, त्याच्यात हा भरलेला पदर आणि हा साधा पदर.
साधा आहे.
ह्याच्यात पण आपल्याकडे कलर कॉम्बिनेशन बरेच आहेत.
आणि ही पण लाईट वेट तेवढीच आहे.
हो, ही पण लाईट वेट आहे.
खूप छान साडी आहे, कलर पण पहा. आणि ह्याच्या मला मिऱ्या खूप आवडल्या, छोटे छोटे इथे येणार ना अशा. वरची साईड आहे ती आणि खालची.
थांबा दाखवते मी तुम्हाला.
हा,
धरा जरा तिथून दाखवूया आपण ह्यांना.
आणि सिंपल लाईन आहे ह्याच्यामध्ये.
सिल्क
मस्त मिऱ्या, मिरी पण पहा.
आपल्या इकडचं जे सध्याचं क्लायमेट आहे ना, त्याला अतिशय योग्य अशा साड्या आहेत या आपल्या सगळ्या.
त्यासाठी साड्या.
इरकल म्हणा, चंदेरी म्हणा, इंदुरी म्हणा किंवा महेश्वरी, हा जो प्रकार आहे ना, सगळ्या अत्यंत हलक्या असतात नेसायला.
बरोबर. हो, ह्याची किंमत काय आणि काकी?
आणि कॉटन ही 2200 आणि मगाशी आपण बघितली ना ती 2500.
हा, डिफरंट एवढाच आहे, ह्याचा जो पदर आहे ना हा सगळा भरलेला आहे पूर्णपणे, आणि हा प्लेन मध्ये.
डिफरन्स हा भरलेला आहे, हा प्लेन मध्ये
आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने आपण इथे घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
आणि काकी तुम्ही ऑनलाईन वगैरे अशी काही तुमची सर्व्हिस?
ऑनलाईन आम्ही सर्व्हिस म्हणजे आम्हाला जर तुम्हाला आवडली साडी तर माझा नंबर आहे, आमच्या शॉपचा नंबर आहे, डिस्प्लेमध्ये टाका, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ कॉल करतो, तुम्हाला सगळे दाखवतो कलर्स वगैरे, आणि मग आम्ही ते तुम्हाला डिस्पॅच करतो.
हा, तो मी आपल्या डिस्प्ले मध्ये देऊन ठेवते. हा, डिस्पॅच करतात. पण तुमचा कुरिअर चार्ज काही एक्स्ट्रा आहे जो आपण पाठवणार?
कुरिअर चार्ज डिपेंड्स असतात, जास्त साड्या असतील तर काही नसतो, एखाद वगैरे असेल तर मग लागू जातो, असं असतं.
हा, लागू होतो. अच्छा, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिस पण आहे आणि ती कशी आहे तीही आपण व्हिडिओ मध्ये सांगितली. आता आपण चंदेरी साडी बघूया.
आता आमच्या इकडनं ना गोव्यापर्यंत माल जातो.
हा, अरे वा, मस्त.
हा, अगदी रिमोट एरियामध्ये काही काही वेळेला असं होतं की त्यांचं आम्हाला ते बाहेर त्यांना सिटीमध्ये येऊन घ्यायला लागतं, इतकं गावात आतमध्ये पण साड्या जातात आमच्या, कारण या इंदुरी, चंदेरी वगैरे असे सगळे प्रकार खूप जातात.
हा हा, काकी प्रश्नच नाही, साड्या एवढ्या छान आहेत विचारच नको.
हा हा,
आणि जर आपण किंमत पाहिली ना ऍज कम्पेअर खूप म्हणजे रिझनेबल रेट आहे.
रिझनेबल आहे.
हा
किमतीच्या बाबतीत म्हणाल तर आम्ही आता पहिल्यापासून आमचं हे सगळं मॅन्युफॅक्चरिंग कडनं येतं.
हा,
100 वर्ष होत आहेत, म्हणजे आता सगळं आम्ही जिथे बनतं तिथून आणतो.
हो.
कम्पेअर टू इतरांपेक्षा आमच्या प्राइस कमी असतात.
बरोबर.
कधी कोणाला वाटू शकतं असं की जास्त आहेत, त्याला आमचा नाईलाज असतो, कारण हे आमचं सगळं ओरिजिनल ऑथेंटिक आणि असल्यामुळे तिथे कुठे तुम्हाला कोणाला काही वाटत असेल की बाबा यांच्यापेक्षा जास्त आहे, किंवा काही वेळेला आम्हाला असं सांगतात की तुमच्या साड्या थोड्याशा महाग वाटतात.
हा. ओरिजिनल आहे. हा. बरोबर.
महाग होण्याचं एकमेव कारण असं असतं की या ओरिजिनल हँडलूम बेस असतात.
ओरिजिनल.
हँडलूम बेस साडी ही जास्त महागच असते.
जास्त. पण काकी मी एक सांगू का, हँडलूम हा कपडा ज्यांना कळाला ना त्यांना कळालं की या साड्याची किंमत एवढी का आहे.
हो. हा, ज्यांना कपडा कळतो ना ते काही खरंच सांगू विचारत पण नाही, येतात, घेतात आणि जातात.
इम्पॉर्टंट ते आहे आपल्यासाठी. हो, काहीच करत. हो. जातात. राईट.
पण नाही त्यांना मग त्यांना समजावून सांगायला लागतं की एक्झॅक्टली काय.
समजावून.
आमच्याकडे जसं महागातलं हँडलूम आहे तसं आजकाल आम्ही पॉवरलूम पण किंवा असं सॉफ्ट सिल्क मिक्स वालं पण ठेवतो की जेणेकरून जो गिराईक येईल तो असं काही न घेता आमच्या दुकानातून जाणार नाही.
हा. हम्म, हम्म. म्हणजे नाराज नाही झाला पाहिजे.
हा, जाणार नाही असं.
बरोबर.
त्यामुळे ह्याच्या अगदी हे 2500च आहे म्हणून असं नाही, ह्याच्यातल्या स्वस्तातल्या वगैरे पण असतात. मी तुम्हाला दाखवताना ह्या सगळ्या महागातल्या छान हँडलूम अशा दाखवलेल्या आहेत.
मागत.
त्यामुळे असं नाही की आम्ही काहीच स्वस्तात वगैरे नाही असतं, फक्त ते ऑथेंटिक ट्रॅडिशनल आणि हँडलूम असेल याची गॅरंटी मात्र आम्ही देत नाही.
ऑथेंटिक. अच्छा, ठीक. आता आपण चंदेरी पाहूया.
हा,
चंदेरी मध्ये पण काकींकडे ओरिजिनल चंदेरी एवढी लाईट वेट आहे ना, प्रश्नच नाही.
ही पण अत्यंत सुंदर अशी लाईट वेट आहे.
हा. ह्याचं वैशिष्ट्य छान आहे काकी, दोन्हीकडे बॉर्डर सेल्फ बॉर्डर आहे.
बुट्टीवर आहे. हो, सेल्फ बॉर्डर.
खूप छान आहे,
आणि ह्याचा पदर आहे ना हा असा येतो.
खरंच खूप छान आहे. किती सुंदर आहे आणि छोटी छोटी बुट्टी पण छान आहे.
छोटी बुट्टी आहे अगदी.
हा, लाईन्स पण एकदम परफेक्ट, मस्तच आहे. आणि ह्याच्यात आपण कलरही पाहूया. याची काय किंमत आहे काकी चंदेरी मध्ये ओरिजिनल?
हे 1700.
1700 रुपयामध्ये चंदेरी. आणि एवढी सॉफ्ट आहे ना, विचारू नका, एकदम सॉफ्ट. म्हणजे बाळाला
हो, ह्याच्यात कलर्स आपल्याकडे अनेक आहेत. हो, अजून बरेच कलर्स आहेत, त्यामुळे कुठलाही कलर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता.
अच्छा. हा कपडा काकी खरं सांगू का कसा वाटतो बाळाला, कसं आपण मलमल मध्ये बांधतो सेम तसा कपडा आहे.
मलमलचा कपड्यासारखं बांधायला. हो हो हो, अगदी अगदी. त्याचा फील पण अंगाला तसाच येतो आणि हो, फील तसाच येतो, त्यामुळे त्या छान वाटतात अशा खूप अगदी सुदिंग आणि उन्हाळ्यात तर खूपच अशा छान वाटतात.
हो, फील पण तसाच आहे. मी हातात घेतलं ना मला तोच फील आला. हो, मस्त छान आहे, खूप खूप छान वाटत. एकदम मक्खन साडी बोलू शकतो आपण याला, एवढी छान साडी आहे ही.
सिल्कच्या इरकल आहे. ही गर्भरेशमी आहे. गर्भरेशमी म्हणजे एक धागा सिल्क एक धागा कॉटन, की त्या गर्भरेशमी का सिल्क कॉटन पण म्हणतो आपण त्याला आजकाल, तशी.
गर्भरेशमी मध्ये एकदम कॉटन. आणि छान आहे.
हो.
किंमत काय काकी?
ह्याची किंमत साधारण तुम्हाला पडते
हा,
5000 पर्यंत आहे. हा,
5000 पर्यंत आहे.
ओके. आणि ही जी आहे ती?
ही 7.5, 8, 10 जसं तुम्ही घेत जाल ना तसं तसं त्या वाढत जातात तुमच्या.
अच्छा, घेणार तसं. सेमी मध्ये त्या ओरिजिनल एकदम.
ओरिजिनल मध्ये. सेमी मध्ये तुम्हाला 2500, 3500 अशा पण आहेत, त्या सेमी आहेत.
हा, अच्छा,
पण ह्या सिल्क मधल्या सगळ्या तुम्हाला 7.5 पासून पुढे चालू होतात, त्या जास्त किमतीच्या आहेत.
ओरिजिनल. त्याची बॉर्डर खूप छान आहे, रेड ला ग्रीन, मस्त.
हो, ह्याचा पदर पण चांगला आहे, त्याच्यावर बुट्टी आहे.
बघूया आपण. हा, वाव, मस्त झिगझॅगचा पदर, कांजीवरम स्टाईल आहे एकदम.
हो, कांजीवरम स्टाईल पदर आहे त्याचा.
खरंच पैसा वसूल आहे या साडीमध्ये. मला ह्याची बॉर्डर खूप आवडली का पण आहे.
ह्या जिजामाता साड्या, ह्याची बॉर्डर बघा, ही अशी बॉर्डर असते, ह्याला जिजामाता साडी म्हणतात.
वाव, हा,
ह्याचं सिल्क अतिशय सुंदर असं सिल्क, ह्याच्यात पण वेगवेगळे कलर आहेत.
सुंदर आहे. वाव, कलर काय जबरदस्त काकी, मला हा कलर खूप आवडला.
मस्त कलर आहे,
सुपर, हलकी आहे एकदम,
घालायला, दिसायला, नेसायला अतिशय सुंदर, हलक्या अशा मस्त साड्या असतात ह्या.
सुंदर.
ह्या सगळ्या आपल्याला पहिल्यापासून येणाऱ्या ट्रॅडिशनल आपण म्हणतो ना तशा साड्या आहेत.
काकी, हा, ट्रेडिशनल. आणि किंमत काय काकी?
ह्या जिजामाताची किंमत येईल तुम्हाला 5000.
5000.
ह्या सगळ्या 5000 पासून ह्या सगळ्या साड्या आहेत ना, ह्या सुरुवात त्याची 5000 पासून पुढे, कारण सिल्क बेस आहेत सगळ्या. Silk, pure to pure silk घ्यायला गेला तर अजून 10, 12, 15.
silk base आहे, महाग आहे. हो.
आता माझ्याकडे पैठणी आम्ही आता मध्ये एकदा सेल केली, ती अजून त्याचं पण किंमत वेगळी होती, 35-40 अशा पण दिल्या जातात पैठण्या, एवढ्या असतात.
हा, वाव, जिजामाता, राजमाता.
हे मी तुम्हाला सांगितलं जिजामाता, ही राजमाता. ह्याचा तुम्ही फील करा, फक्त सिल्क घेऊन बघा केवढा हलकं आणि असं हे अतिशय, हा अतिशय हलकं असं सिल्क आहे ह्याचं.
वाव, एकदम हलकं, ओरिजिनल
ही राजमाता
राजमाता ही साडी आहे, मस्त, एकदम हलकी.
अतिशय हलकी साडी आहे.
त्याचा पदर सिंपलच असेल का की?
ह्याचा पदर सिंपल
राजमाता साडी आहे ही.
सी, हा असा ना गोल्डन ह्याचा असा येणार साधा.
हा, गोल्डन ह्याचा. वाव, असा पदर एकदम सिंपल पण खूप छान आहे. म्हणजे मला बॉर्डर पण आवडली, एकदम सिंपल, पटकन नेसणार.
हो, आणि पटकन नेसायला वगैरे असं काही त्याचं जास्त तुम्हाला हे करत बनवू.
हा, आणि या साडीची किंमत किती?
5000 पासून पुढे आहे.
5000.
त्याच्यात मग पदर वगैरे डिपेंड सगळं कसं असतं ते.
अच्छा, जिजामाता जी साडी सांगली ती पण 5000 पर्यंत आहे.
ह्याच्यात पदर कसं असतं माहितीये, ह्याच्यात पदरावर असतं, बुट्टी आहे की नाही, पदर भरलेला आहे, पदर भरलेला नाही, मग बुट्टी आहे का, मग प्लेन आहे का, चेक्स आहे का, त्याच्याप्रमाणे प्राइसिंग बदलत जातं.
ही राजमाता. हा, अच्छा, बऱ्याच गोष्टी आहेत. ओके.
त्याच्यात म्हणजे मी आता तुम्हाला म्हटलं 5000 आणि मग 5000 म्हटलं होतं तर तसं नाही, हे बदलत जातं. तुमच्या त्याच्यावरचा पदर, बुट्टी, मग छोटी बुट्टी आहे का, मोठी बुट्टी आहे का, ऑल ओव्हर बुट्टी आहे का, अशा त्या बदलत जातात.
बरोबर, ऑल ओव्हर. आता ही बुट्टीवाली आहे तर ह्याची थोडी किंमत जास्त असेल.
ही 3000ची.
अच्छा, ही 3000ची, ही पण राजमाताच आहे.
हा, ही राजमाता आहे.
हा, मस्त वाटते ही पण, एकदम सॉफ्ट मध्ये.
हो,
पण ह्या कपड्यात आणि त्या कपड्यात जमीन आसमानाचा फरक आहे थोडासा.
फरक आहे थोडासा, त्यामुळे ते तशी आहे.
हे अतिशय हलकं होतं. हे थोडस तुम्हाला रफ वाटेल असं, त्यामुळे आणि बुट्टी वगैरे असल्यामुळे थोडस त्याला हे केलं गेलंय.
थोडस रफ, थोडस हा रफ वाटलं. हा केलंय. हा
आता ह्या झाल्या. आता मी तुम्हाला पैठणी, सेमी पैठणी, रिअल पैठणी नाही, सेमी पैठणी, सेमी पैठणी विथ बुट्टी.
हा. वाव, काय हा कलर खूप छान आहे.
हे बघा.
सगळेच छान आहे, सगळेच छान आहे.
कलर्स आणि आम्ही स्पेसिफिकली कसं काही काही वेळेला आम्ही हे कलर ना त्यांच्याकडनं तयार करून घेतो.
हा
हा कलर त्याला अगेन्स्ट अशी वेगळी कडियाल बॉर्डर, जी वेगळी बॉर्डर अशी आम्ही तयार करून घेतो.
कडे. हा
आम्ही आता आमच्या दुकानाला 100 वर्ष झाली, त्यामुळे आम्हाला कलर्स पण गिराईक कुठले पटकन घेतात, कुठले घेत नाही, हे माझ्या दुकानातल्या सगळ्या लोकांना माहिती झालंय.
घेतात, माहिती झालंय.
त्याप्रमाणे आणि तेवढे तसे कलर आम्ही सगळे करून पण घेतो असं.
की पण आपण आहे ना या सेमी पैठणी मधली एक साडीचा पदर नक्की पाहूया.
हा, मला आता ही दाखवते.
ही दाखवूया आपण.
ह्याचा हा कलर पण जरा वेगळा आहे, कॉम्बिनेशन वेगळं आहे
हा कलर खूप छान वाटतोय, वेगळं आहे, कॉम्बिनेशन वेगळं आहे. ओ मस्त,
असं आहे.
असं आहे, मस्त वाटतंय खरंच. मोर पण छान आहे त्याच्यावरती, एकदम व्यवस्थित डिझाईन आहे याच्यावरती, मस्त.
हो, पण ह्या सेमी पैठणी आहेत.
सेमी पैठणी
पैठणीची आता ओळख लोकांना बऱ्याच इन्फ्लुएन्सरनी अगदी सांगितलेली आहे, पैठणी कशी ओळखावी, काय ओळखावी.
कशी ओळखावी. आणि तुम्हाला जर माहित नसेल तर आपला पैठणीचा एक व्हिडिओ आहे, स्पेसिफाय मी केलाय की तुम्ही ओरिजिनल पैठणी कशी ओळखावी, तर तुम्हाला कळलंच असेल त्याच्यावरनं.
त्यामुळे ही सेमी पैठणी आहे. हा, कशी ओळखा आहे, त्यामुळे हा की ही सेमी पैठणी आहे, ही रिअल म्हणजे ओरिजिनल पैठणी आहे, त्याही माझ्याकडे आहेत, त्या पण मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते.
हो हो हा हा सेमी पैठणी
ह्या मी तुम्हाला आता सेमी पैठणी दाखवली. ह्याच्यात पण आपल्याकडे कलर बरेच आहेत. हे बघा, सगळे कलर्स आहेत.
इथे आहेत ना कलर्स आहेत, एवढे सर्व कलर्स आहेत
कलर्स ह्याच्यात सेमी पैठणीमध्ये, मग जिजामातामध्ये, मग नारायणपेठमध्ये बघा, हे सगळे कलर्स असे बरेच आहेत. हे इथे दाखवायला आहेत, तसे स्टॉक मध्ये ठेवलेले असतात, लागतील तसे, त्यामुळे बरेच पैठणी.
स्टॉक मध्ये पण. हा काकी, आणि ही जी सेकंड वाली साडी आहे ती कुठली आहे? चिंतामणी कलर मध्ये. हा खूप छान वाटते ही पण सेमी पैठणी मधली.
हे त्या सेमी पैठणी मधलीच आहे. हो.
वाव, काय छान वाटते काकी. ही साडी एक आपण ओपन करूया, खूप छान वाटते.
हो, दाखवते. ह्याचा बुट्टीचा प्रकार मोठा आहे,
मस्त वाटते.
पदर पण वेगळा आहे, मगाचा पदर होता तसा नाहीये ह्याचा.
वेगळा आहे थोडा, थोडा वेगळाच आहे पदर.
हो,
आणि याची बॅक साइड पण छान आहे. मला ह्याचे जे पाटी बुट्ट्या आहेत ना वेगळ्या, त्या मस्त वाटतात.
बुट्ट्या वेगळ्या आहेत.
बघा ही साडी किती सुंदर वाटते बघा ही साडी. याची बॉर्डर ही पहा तुम्ही, एकदम छान बॉर्डर आहे आणि बुट्ट्या तर अप्रतिम आहेत,
कॉटन, चंदेरी कॉटन, महेश्वरी कॉटन अशा प्रिंटेड आहेत.
प्रिंटेड आहे.
अतिशय सॉफ्ट अशा ह्या मटेरियल्स आहेत. हे पण तुम्हाला उन्हाळ्यात घालायला खूप सुंदर आहे.
सुंदर
नंतर प्रिंटेड सहावार आहे आपल्याकडे.
प्रिंटेड सवारी.
प्रिंटेड सहावार ह्या घडीच्या येतात बघा, ह्या अशा ह्या आपल्याकडे आहेत.
हा हा हा.
ह्या खूप
याची काय किंमत आहे काकी?
हजाराची आहे ही साडी.
हजारी. आकसणार वगैरे काही नाही, एकदम प्युअर.
नाही, चांगलं ह्याचं काही तो प्रश्न येत नाही.
आणि कलर्स बरेच आहे इथे आपण पाहतोय.
कलर्स बघा बरेच आहेत. हे नुसतं व्हाईट बेसवर आहेत आणि हे डार्क कलर आहेत असे.
अच्छा, आणि ह्याच्यातही तुम्ही बरेच कलर्स दाखवलेत आपल्याला.
ह्याच्यात पण बरेच आहेत आपल्याकडे.
अच्छा,
या सगळ्या शाली आहेत तुम्हाला द्यायला, मग सत्कार समारंभाला जेवढ्या शाली लागतात त्या सगळ्या शाली, त्या शाली आहेत आपल्या.
द्यायला. हा, अच्छा, म्हणजे ऑल ओव्हर आपल्याकडे सगळं मिळून जाईल.
तुम्ही अंडर वन रूफ सगळं. पहिला आमच्या दुकानात बस्ता होता, बस्ता प्रॉपर बस्ता बसायचा, म्हणजे सगळं एकदा तुम्ही आलात की लग्नाला जे काही लागेल, अगदी शेल्या वगैरे सगळं.
सगळं. हा, सगळं. सोहळं वगैरे सगळं.
सोवळं हे काय आमच्याकडे शिवलेलं सोवळं पण आहे.
अच्छा, शिवलेलं पण आहे. वा, छान आहे. आणि किंमत काय काकी ह्याची?
सर्वात शिवलेल्या सोवळ्याची किंमत 1500 पासून आहे, 1200 पासून.
1200 पासून आहे. 1200, काका बोलले 1200. अच्छा, 1200 ते 1500 पर्यंत आपल्याला.
बॉर्डर ह्या बॉर्डरवर डिपेंड आहे. ही बॉर्डर छोटी असेल तर 1200, मोठी पैठणीची बॉर्डर आली तर वेगळं येतं, आणि ह्या बॉर्डरची 1500.
हा, वेगळं. Okay, ready to wear.
Girgaon Pancha depot जे चालू झालं ना ते ह्या वस्तूपासून, पंचांपासून आमचा सुरू झालेला प्रवास आज पैठणी आणि इतर साड्यांप्रमाणे पर्यंत पोहोचलेला आहे.
हा, अच्छा, पंचांपासून. हा, वा, छान.
त्यामुळे हे आमचं बेस असं आम्ही म्हणतो.
मग
ह्या बेस पासून सुरू झाला आमचा प्रवास, पंचांपासून. हा पंचा जो गांधीजी वापरतात तो पंचा आहे. हा अजूनही आम्ही तिथूनच आणतो जिथून माझे आजी सासरे घेऊन यायचे, तिथूनच येतात.
अरे वा, म्हणूनच तुमचं काकी एवढं जुनं शॉप आहे.
हा, तिथूनच त्याच. हा, कोविडमध्ये अगदी ज्या ना गरज होती त्यांना आम्ही देऊन सगळं चालू ठेवलेत त्यांचे लूम्स.
दिलेले.
आणि नाही की तुम्ही पण, आम्ही जसे सर्व्हाइव्ह झालो तसं तुम्ही पण व्हायचं, म्हणून ते आमच्या बरोबर अजूनही सगळी जण अशी आहेत.
अच्छा, बरोबर. हो, हा,
कारण ह्या गावातल्या लोकांचं त्यावेळेला लूम्स चालवणं खूप कठीण होतं कोविडमध्ये.
कठीण होतं.
सो त्याच्यानंतर आपल्याकडे बेडशीट्स मिळतात, चादरी आहेत, आणि सगळ्यात महत्व बरंच काही, सगळ्यात दाखवायचं महत्वाचं म्हणजे सोवळी.
बरोबर. अच्छा, चादरी बरंच काही आहे तुमच्याकडे.
जी सोवळी कलर्स बघा, आता हे कॉटन पासून सुरू होतं आपल्याकडे, 700 पासून चालू होतं, ते माझ्याकडे 12, 13, 15 हजारापर्यंत सोवळ्याचं मटेरियल, सोवळ्याचं हे मिळतं सेट, सोवळं आणि उपरणं.
सोवळीमध्ये कलर्स ही बरेच आहेत. 12 सेट उपरणं पण आहे.
हा, आता देवाचं म्हणाल तर आपल्याकडे देवाला वेतोबाला जे लागतं तो सेट तो पण आहे.
अच्छा. अच्छा, तो पण आहे. आता जत्रा येते आपल्या वेतोबाची.
हा, वेतोबाला जे लागतं ना ते पण आहे.
हा,
देवीला खण लागतात ते आहेत आपल्याकडे, चैत्रातल्या देवीचे खण आहेत सगळे हे.
देवी हा, पण आहेत. आणि प्रत्येकाची किंमत वेगळी आहे की कशी?
50 रुपयापासून पुढे आहेत. म्हणजे आता 50 रुपयाचे असेल तर नुसते द्यायला, ह्याच्यात ना आता 100-250 असेल त्यातनं पूर्ण एक व्यवस्थित ब्लाऊज शिवला जाईल एवढा कपडा असतो त्याच्यात.
ब्लाउज कपडा आहे. वा, छान, मस्त आहे.
हा, व्यवस्थित.
कॉटन आपल्याला पाहिजे ना त्याच्यामध्ये.
आणि काही साडीचे असतात तर तुम्हाला तो पन्ना कमी मोठा असतो ना, त्यामुळे ती व्यवस्थित ब्लाऊज होऊ शकतो.
हा, ब्लाउज होऊ शकेल.
तर त्या त्या वेळेला तुम्ही जसं घेता ना तसं ते सांगतात की ह्याच्यातनं ब्लाऊज होईल, नाही होणार, काय असे वेगवेगळे खणाचे खूप प्रकार आहेत आपल्याकडे.
हा हा, बरेच आहे.
शिवलेले धोतर पण आहेत, पण पांढऱ्यांमध्ये.
हा, पांढरे ते आपण सोवळं कसं हे कलरफुल लग्नाला मुलं घालतात, पण भटजींना जे लागतं ना ते पांढऱ्या कलरचं धोतर असतं ना, ते पण आपल्याकडे आहे.
लग्नाला. हा, पांढरा कलर. अच्छा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्याला जेवढं आहे लगेच सगळे, मग लग्न असो, म्हणजे असो, बारसं असो, काही असो, तर इथे आपल्याला मिळून जाईल.
हा. जेवढं तुम्हाला काय लागेल तेवढं माझ्याकडे आहे. काही काही एकदा तुम्ही माझ्या दुकानात आलात की माझ्याकडे बाबा आता म्हणजे आहे की आम्ही तुम्हाला माझ्या आता सगळ्यांना, हे सगळे आता माझ्याबरोबर जितकी वर्ष दुकान आहे तितकी वर्ष हे सगळे कामगार आहेत, त्या सगळ्यांना माहिती असतं, ते पूर्ण तुम्हाला काढून देतात, हे लागेल, हे लागेल, हे लागेल असं ते समोरून सांगतात.
हा. अच्छा.
म्हणजे भटजींची लिस्ट पण तुम्हाला बघायला लागत नाही, एवढं त्यांना सगळ्यांना माहिती झालंय आता.
बघायला लागत. बरोबर. मस्त. नक्कीच तुम्हाला ह्या शॉप मधला व्हिडिओ आवडला असेल, नक्की व्हिजिट करा. इथे कसं यायचं हे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं. त्याचबरोबर मी डिस्प्ले मध्ये नंबरही दिलाय. ऑनलाईनही सर्व्हिस आहे. महाराष्ट्रीयन पारंपरिक साड्या, त्याशिवाय साड्यांबरोबर तुम्हाला बरंच काही मिळेल एकाच शॉपमध्ये.
हा व्हिडिओ बघून तुम्ही सगळीजण नक्की याल आणि नक्की आल्यानंतर तुम्हाला जे लागेल ट्रॅडिशनल महाराष्ट्रीयन ट्रॅडिशनल जेवढं काही लागेल तेवढं सगळं माझ्या दुकानात असणार आहे. कोण आलेला एकही जण नाराज होऊन जाणार नाही, ही माझी गॅरंटी. या आता हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.